नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. एकवीस सप्टेंबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महाराष्ट्रासह मराठवाड्यासाठी आनंदाची बातमी आहे. भारतात स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प सादर करणे बंद झाले तरी रेल्वेचे जाळे दिवसागणिक विस्तारत आहे. अनेक नवनवीन रेल्वे ताफ्यात दाखल होत आहे. वंदे भारत ही ट्रेन सध्या लोकप्रिय ठरली आहे. लातूर येथे रेल्वे कोच कारखाना आल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर येथे वंदे भारत ट्रेनचे पार्ट्स तयार करण्याचे काम होणार आहे. पंचतारांकित शेंद्रा एम I D सीमध्ये याविषयीचा प्रकल्प लवकरच सुरू होत आहे. Bonatrans India wheelset plant या कंपनीत त्याचा लवकरच श्रीगणेशा होईल. या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रासह विविध राज्यातील सरकार जनतेच्या हितासाठी विविध योजना सुरू करत आहेत. यातीलच एक योजना म्हणजे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन. ही योजना लागू झाल्यानंतर राज्यात घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक विजेचा दर एक पॉईंट पाच ते दोन रुपये प्रति युनिटने स्वस्त होईल, असा दावा महावितरणचे अध्यक्ष तथा सहव्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केला आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ही मागणी घेऊन जालन्याच्या अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा उपोषण सुरू केले आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ आणि पाठिंबा देण्यासाठी आज सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाविकास आघाडीच्या मतांमध्ये दुफळी माजविण्यासाठीच तिसरी आघाडी तयार करण्यात येत आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिले आहे. जेव्हा देशात भाजप आणि काँग्रेस लढत होती तेव्हा शिवसेना तिसरीच होती ना, मग तेव्हा शिवसेना पैशासाठी लढत होती का, असा सवाल करत जीभ सांभाळून बोला, बावळट पोरासारखं बोलू नका, अशा शब्दात बच्चू कडू यांनी संजय राऊतांचा समाचार घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाच्या किमती कमी जास्त होत आहेत, तरीही भारतात पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी जास्त होत नाहीत. नेमके दर का कमी होत नाहीत या प्रश्नाने सर्वसामान्य जनता चिंतेत आहे. मात्र राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत.
त्यामुळं पेट्रोल आणि डिझेलचे दर कपात होणार नाही असं म्हणता येणार नाही, अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे. दरम्यान निवडणुकीच्या आधी दरात कपात होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. लिटरमागे किमान दोन रुपयांची कपात होण्याची शक्यता आहे.